नमस्कार मित्रांनो, मला डिमांड आली होती की तुम्ही असा व्हिडिओ कराल का की ज्याच्यामध्ये मार्केटला पैसे लावायचे का, घराचा ई एम आय भरायचा का, फिक्स डिपॉझिट करत जायचं, ओके, भाड्याच्या घरात राहायचं का नवीन फ्लॅट ना वयाच्या तिसऱ्या वर्षी बुक करायचा आणि घर इन्शुअर करून टाकायचं. तर ह्याच्याबद्दल व्हिडिओ बनवा म्हणून आलं होतं मला डिमांड. तर त्याच्यासाठी मी एक सॅम्पल घेतलेलं आहे. ओके, स्मॉल कॅप इंडेक्स घेतला आहे, कारण टिपिकली घर जे आपण घेतो ते पंचवीस वर्षापर्यंत आपण त्या घरामध्ये मिनिमम राहू, आपण काय घर विकत नाही, राईट. तर स्मॉल कॅप इंडेक्स पण तसंच आहे. तर त्याच्यासाठी मी आता स्मॉल कॅप इंडेक्सचा चार्ट घेतला आहे. ओके, आणि स्मॉल कॅप इंडेक्सचा चार्ट काय म्हणतो तर किती पट वाढला बघा. स्मॉल कॅप गेल्या एकवीस वर्षामध्ये स्मॉल कॅप इंडेक्स निफ्टी फिफ्टी तर वाढला आहे एकवीस times. Okay, small cap index उजवीकडे बघा, उजवीकडे टॉप स्मॉल कॅप इंडेक्स वाढला fifty fifteen forty four to fifty five to ninety five, म्हणजे जवळजवळ पस्तीस पट वाढलेला आहे. ओके, आता पडला आहे सध्या. ओके, परत वाढला, परत आता पडला आहे. So this fluctuation you ignore. Okay, but typically it is going to go to maybe one lakh in next five years. Okay, small cap also. Nifty sorry B S E Sensex तर जाईलच जाईल. आपण इथे कम्पेअर करतो निफ्टी फिफ्टी एकवीस टाइम्स गेला आणि स्मॉल कॅप गेला छत्तीस टाइम्स. आणि होम प्राईस किती गेल्या बघा. होम प्राईस दोन हजार तीनला बावीस लाख नो टिपिकली एकवीसशे रुपये पर स्क्वेअर फूट होतं आणि सध्या त्याची रियालिटी किंमत आहे वन सिक्स्टी फाय लॅक्स, म्हणजे it went up by seven point five times only, म्हणजे nine percent C A G R. Small कॅपमध्ये seventeen point five percent C A G R आणि निफ्टी फिफ्टीमध्ये पंधरा टक्के सी ए जी आर. या आणि जर समजा आपण हे घर आधी विकलं असतं, म्हणजे आता दोन हजार सतरापर्यंत जर आपण ह्याची घेतली असती, okay, up this is up to दोन हजार सतरा, ओके, तर इथं काय झालं असतं बघा. दोन हजार सतरापर्यंत दिस रिमेन्स सेम. ओके, आणि दोन हजार सतराला निफ्टी फिफ्टी होता दहा हजार पाचशे, मग एट टाईम झाला होता दोन हजार तीनपासनं मल्टिप्लायर फॅक्टर. आणि स्मॉल कॅप होता एकोणीस हजार आठशे फक्त, म्हणजे थर्टीन टाईम झाला होता. ओके, आणि घर तेव्हा घराचे पीक प्राइसेस होते दोन हजार सतराला, तर तेव्हा बावीस लाखाचा फ्लॅट दोनशे तीसला लोकांनी विकलेला आहे, दोनशे तीस लाखांना, म्हणजे ten point five times. So eleven percent C A G R had happened in maybe first fourteen years, okay, fourteen fifteen years. आणि त्याच्यानंतर जे डिप्रिसिएशन होत जातं, जसं घर जुनं होत जातं तसं, तर याच याच फ्लॅटला दोनशे तीस लाखापासून एकशे पासष्ट लाखच मिळतात. Okay, over a period of next no eight years. तर असा हा खेळ आहे. डिप्रिसिएशन ॲप्रिसिएशन होत असतं. तर appreciation is for index is forever, मध्ये थोडं पडतो पण तरी तो ओव्हरऑल डिप्रि ॲप्रिशिएटच होत राहतो. पण घर जसं तुमचं नवीन असतं, ओके, पहिल्या पाच दहा वर्षामध्ये उत्तम तुम्हाला ॲप्रिसिएशन मिळत जातं, पण त्याच्यानंतर डिप्रिशिएटच होत जातं आणि मग ऑब्वियसली त्याची किंमत किंमत पड खाली खाली पडत जाते. तर हा झाला पहिला.
पहिला सिनारिओ. हो बघा, असं घर बावीसला घेतलं, वाढत वाढत गेलं, दोन हजार सतराला त्याची पीक प्राईस होती आणि त्याच्यानंतर सध्या त्याची प्राईस दोन हजार पंचवीसला एकशे पासष्ट पडत पडत आता going forward maybe it will drop by another five lakhs, maybe three lakhs, four lakhs, अशी पडत पडतच जाणार. Okay, because it is depreciating further. घर जुनं जुनं होत चाललं आहे. Okay, so that is scene number one. Okay, small cap index twenty one years, Nifty index आणि रिअल इस्टेट. आणि अप्रिशिएटिंग रिअल इस्टेट सुद्धा दहा टाइम्स वाढली तेव्हा दोन हजार सतराला. Small cap rose more than twelve point five eight percent आणि Nifty fifty was eight point four percent. म्हणजे निफ्टी फिफ्टीला या रिअल इस्टेटने बीट केलं. ओके, पहिल्या दहा वर्षामध्ये किंवा what ever fifteen इयर्समध्ये. पण त्याच्यानंतर नाही बीट केलं. नंतर त्याच्यापुढे निफ्टी फिफ्टी ना दुप्पट झाला एट पॉईंट फोरच्या. ओके, तो मल्टिप्लाइंग फॅक्टर एकवीस टाइम झाला, म्हणजे निफ्टी फिफ्टी दहा हजार होता तो सव्वीस हजार झाला आहे. ओके, सतरा ते पंचवीस. त्यामुळे it is again beaten to real estate by good margin. Okay, आता आपण दुसरा सिनारिओ बघू. ओके, दुसरा सिनारिओ आता सेम स्मॉल कॅप इंडेक्स हा वाढला आहे. ओके, जिथे जिथे प्लस साईन लिहिले त्याच्या आधी तुफानी तुम्हाला प्रॉफिट मिळाला आहे. ओके, म्हणजे वाढला आहे जर तुम्ही बुक केला असेल तर. नंतर परत पडलं, नंतर परत वाढलं, ओके, परत पडलं. इथे जिथे जिथे बार्स आहेत, व्हर्टिकल बार्स, तिथे त्या इंडेक्सने काहीच केलं नाही, जशी सध्याची परिस्थिती आहे. ओके, या दोन वर्षामध्ये small cap no was there not much you know growth or not not much you know fall down. Same thing happen no three times so far. आणि इथे पण थोडंसं झालं होतं आणि आता स सध्या पण होतं आहे, राईट. पण या तीन slope, number one, number two, okay, number three आणि नंबर फोर, या चार स्लोप्स आणि स्मॉल कॅप इंडेक्स ओके पंधराशेवरनं एक्कावन्न हजार ते पंचावन्न हजार येऊन ठेपला, कुठल्या कुठे गेला, राईट. सेम म्हणा टेबल्स परत मांडलेले आहेत मी. Okay, nothing, no change in that. Okay, दोन हजार तीन ते दोन हजार पंचवीस, दोन हजार तीन ते दोन हजार सतरा. ओके, आणि घराच्या इथे S F T ना पर स्क्वेअर फूट प्राइसेस मांडलेले आहेत. ओके, तेव्हा अठराशे होतं दोन हजार तीनला, आता मे बी एकोणीस हजार होऊन गेलं दोन हजार पंधराला, सॉरी पंचवीसला एकोणीस हजार आहे सध्या, आणि दोन हजार सतराला maybe it was thirteen thousand per square foot. त्यामुळे जी स्क्वेअर फूट आता इथं एरिया चेंज झालेला आहे, त्यामुळे इथे स्क्वेअर फूट एरिया जास्त वाढलेली दिसते, कारण लक्झरी टाउनशिप आता होतात आहे. त्यावेळेला लक्झरी टाउनशिप खूप कमी असायच्या, लक्झरी फ्लॅट्स कमी असायच्या, आता सगळेच लक्झरी येतात आहे, त्यामुळे त्याची किंमत जास्त आहे. त्यामुळे असं चित्र दिसतंय. पर स्क्वेअर फूट बघितलं तर निफ्टी आणि हे घराच्या किमती ऑलमोस्ट सेम वाढलेल्या दिसत आहेत. पण आता गोईंग फॉरवर्ड घराच्या किमती याच्यावरून जास्त वाढतील का तर नाही. पुण्याला तर रिअल इस्टेटचा ग्लट आहे, खूप फ्लॅट्स वेकंट पडलेले आहेत आणि नवीन सप्लाय येतच आहे. ओके, त्यामुळे याच्यापुढे काय होईल तर माझ्या मते नो इंडेक्समध्ये तुम्ही जर गुंतवलेत तर तुम्हाला जास्त फायदा आहे. आता इंडेक्स पडलेला आहे किंवा तिथेच आहे, काहीच केलेलं नाही आहे. पुढच्या तीन वर्षामध्ये तुम्हाला पंधरा टक्के पर सी ए जी आरने निफ्टी फिफ्टीमध्ये मिळेल आणि सोळा सतरा अठरा टक्क्याने स्मॉल कॅपमध्ये मिळू शकतो. ओके, तर this is about market does not do anything in between. तर त्याचे हे तीन तीन एक्झाम्पल्स आहेत, तीन टाईम पिरियड्स आहेत.
आणि नंतर जो जबरी वाढतो इंडेक्स, असं या स्लोपने कधीच रिअल इस्टेट वाढत नाही, राईट. हा स्लोप बघा केवढा वाढलेला आहे, हा प्रचंड वाढलेला आहे, बावीस पंचवीस हजारावरनं डायरेक्ट दुप्पट इन जस्ट टू इयर्स. या दोन वर्षात घराची किमती दुप्पट होत नाहीत. इथे सुद्धा सेम, ओके, पंधराशेवरनं डायरेक्ट दहा हजार की बा बारा हजार, पंधराशेवरनं बारा हजार, म्हणजे ten times. This never happens in real estate. Okay, आणि रिअल इस्टेटमध्ये घराची किमती पडत पण नाही, ते पण खरी गोष्ट आहे. पण इथे तुम्हाला म्हणूनच तुम्ही जर इक्विटीचं मटेरियल असाल तर तुम्ही प्रचंड पन्नास टक्के साठ टक्केसुद्धा इंडेक्स पडू शकतो. ओके, हे तुमच्या ध्यानात तुम्हाला जर घ्यायचं असेल तरच तुम्ही इक्विटीमध्ये या, नाहीतर येऊ नका. Faint hearted are not expected to come in market. Okay, आता तिसरा सिनारिओ की मी घर घेतलं, मी ई एम आय घेतलं, या ते वरचे हे this is all same. Okay, going forward आता बघ इथे ई एम आयचं मी प्लॉट केलं आहे. ओके, तर ई एम आय काय म्हणतो, दोन हजार तीनला ओके सेम बावीस लाखचं घर घेतलं. ओके, दोन हजार सतराला दोनशे तीस होतं. Okay, growth was eleven percent वगैरे वगैरे. ओके, आणि तुम्ही होम हप्ता बावीस लाखाचे किती दिले बँकेला, चव्वेचाळीस लाख दिले. ओके, टोटल दुप्पट देतो आपण, वीस वर्षाचा अश्यूम केलं तर दुप्पट देतो. ओके, आणि होम अप्रिसिएशन किती झालं, एकशे पासष्ट लाख किंवा एकशे शहाऐंशी लाख झालं जसं दोन हजार तेराला. ओके, अप्रिसिएशन म्हणतो म्हणजे बावीस लाखाचं one eighty six plus twenty two, okay, एवढ्या रेटला तुम्ही विकलं घर. आणि this is what I put की बँकेला तुम्ही ई एम आय किती दरवर्षी साधारण चार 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 लाख किंवा मध्ये काही जास्त असं ओव्हरऑल तुम्ही दिले चव्वेचाळीस लाख बँकांना. ओके, घराची किंमत होती फक्त बावीस लाख, चव्वेचाळीस लाख बँकांना दिले तुम्ही व्याजासकट. ओके, आणि तेव्हा तुम्ही समजा इन्व्हेस्ट केले असते, okay, same money, market value त्याची किती वाढली असते बघा. मार्केट व्हॅल्यू टुडे चार लाखाची, म्हणजे दोन हजार तीन लाख जर चार लाख तुम्ही इंडेक्समध्ये घातले असते तर त्याची व्हॅल्यू एकशे चाळीस लाख झाले today. Okay, based on the index multiplier जो तुम्हाला मी आधी दाखवला, इथे दाखवलं ना इंडेक्स मल्टिप्लायर, या हा वाला किंवा हा वाला. आता मी हा वाला घेतला कारण दोन हजार पंचवीसमध्ये आपण डिस्कस करतोय twenty one times आणि थर्टी टाइम्स. ओके, तर हे चार लाखाचे तुमचे एकशे चाळीस लाख झाले, म्हणजे किती पट झाले? ओके, डिवायडेड बाय किती, मोर दॅन ना ट्वेल्व टाइम्स झाले. ट्वेल्व टाइम्स कसले, जास्तच झाले बघा, वीस टाइम्स झाले, एकवीस times. Okay, we are taken from two two दोन हजार तीन ते दोन हजार पंचवीस, सो एकवीस टाइम्स. किंवा स्मॉल कॅप घेतला तर तो पस्तीस टाइम्स त्याला ना गुणलेला आहे आपण. ते झाले स्मॉल कॅपमध्ये अश्युम करूया आपण, कारण हा जो दिसतोय तो स्मॉल कॅपचा मल्टिप्लायर मी घेतलेला आहे. ओके, आणि स्मॉल लार्ज तुम्ही होरायझनवर इन्व्हेस्ट करत असाल वीस वर्षापर्यंत तर obviously small cap index is the best to invest. Okay, त्यामध्ये व्होलेटिलिटी खूप असते. ओके, हृदयाची धडकन वाढते, मधनं मधनं तो अर्धा पन्नास टक्के पडतो वगैरे, पण ओव्हरऑल तो वाढतच जातो. तर हे बघा, नंतर जे चार हजार जे तुम्ही चार लाख जे घातले दोन हजार पाचला त्याचे झाले तीस लाख. त्याच्यानंतर हा मल्टिप्लायर इथे अश्युम केला मी. Okay, you can see. आणि त्याप्रमाणे तुम्ही जर हे चाळीस चव्वेचाळीस लाख जे दिले त्याची व्हॅल्यू झाली आहे four twenty three lakhs. Okay, while घराची व्हॅल्यू राहिली फक्त okay two hundred and no one sixty five lakhs. Okay, आणि डिप्रिशिएट झालं घर, त्यामुळे फोर ट्वेंटी फोर लॅक्स कुठे आहे आणि वन सिक्स्टी फाय लॅक्स कुठे आहे. So the difference is huge. This was the difference appreciated व्हॅल्यूला आणि डिप्रिशिएट व्हॅल्यूला. ओके, तर तुमचे एवढे तुम्हाला ॲडिशनल मिळालेले आहेत पैसे. Okay, you got less in in case you are got into E M I आणि हाऊस. ओके, आणि if you are in the market you got you know so much more, दोनशे लाख किंवा दोनशे पंधरा लाख. ओके, इथे बघा होम ॲप्रिसिएशन फ्रॉम दोन हजार तीन. ओके, पीक इन दोन हजार चौदा ते सतरा पीक होतं. Then home appreciation from दोन हजार तीन. Okay, total value depreciated. Okay, depreciated value आणि अप्रिशिएटेड व्हॅल्यू. तर टोटल व्होलेटाईल आणि मोर रिस्क ॲबिलिटी ज्यांना त्यांनीच हे करावं, ज्यांना ही काय म्हणायचं फेंट हार्टेडनी घरामध्येच गुंतवाय, पण मग they lose such a big money. Okay, appreciation जे मार्केटमध्ये होत होते रिअल इस्टेटमध्ये कधीच होत नाही, कारण सी ए जी आर बघितला आपण रिअल इस्टेटचा नऊ टक्क्यांनी वाढतो मॅक्सिमम, आठ ते नऊ टक्क्यांनी डिप्रिशिएटेड घर असलं तर पंचवीस वर्ष झाली असतील तर. ओके, आणि जो अप्रिशिएट झाला असेल पहिल्या दहा वर्षात समजा किमती वाढल्या, तुम्हाला लकीली जर चांगला ग्राहक मिळाला तर ग्राहक मिळणं पण प्रॉब्लेम असतो. ओके, मार्केटमध्ये तुम्ही आज विकले उद्या पैसे हजर. रिअल इस्टेटमध्ये आज तुम्ही सांगितले मला विकायचं आहे की सहा सहा महिने तुमच्या प्राईसला कोणी येत नाही आणि पाडून मागतात. When people know की अरे याला विकायचंच आहे म्हटल्यावर तुम्हाला तुमच्याकडे गिराईक फार रेअरली येतं. त्यामुळे लिक्विडिटी रिअल इस्टेटमध्ये फार डिफिकल्ट आहे, फारच डिफिकल्ट आहे. मार्केटमध्ये डिफि रिअल इस्टेटची लिक्विडिटी सॉरी पैशाची लिक्विडिटी प्रचंड क्विक आहे, दोन दिवसात तुम्हाला पैसे हजर होतात. तर असा हा सिनारिओ आहे E M I versus market. ह्याच्यामध्ये नेहमीच मार्केट विन केलेलं आहे. तर तुमचं स्वतःचं घर असलं, वडिलांचं घर असलं, त्याच्यामध्ये राहा, मूर्खपणा करू नका स्वतःचं अजून एक घर करायला. Then you will lose couple of crores or no more than two crores in the twenty years. दोन कोटी तुम्हाला नको असलं तर मग तुम्ही अजून एक घर घ्या, तिसरं घर घ्या, चौथं घर घ्या, आणि मग तुमच्यासारखे मूर्ख तुम्हीच लिक्विड असेट तुम्ही जनरेट करताय, तुम्ही होर्डिंग करताय घराचं. उद्या परवा लॉ येऊ शकतो की you cannot own more than two lat two flats. Okay, hoarding असेल तर चौथ्या तिसऱ्या घरावर तुम्हाला एवढा टॅक्स, चौथ्या घरावर एवढा टॅक्स, असं होऊ शकतं. कारण भारतामध्ये आणि स्पेशली मुंबई आणि पुण्यामध्ये तर प्रचंड घर मोकळे पडलेले आहेत अजूनही आणि सप्लाय येतच आहे. तर बघा, याच्यावर विश्वास ठेवा, history will always repeat in one way or the other. त्याच्यामुळे इंडेक्समध्ये गुंतवा किंवा इंडिव्हिज्युअल स्टॉकमध्ये गुंतवा. जर तुमचा अभ्यास चांगला असेल तर एम एन सी स्टॉकमध्ये गुंतवा, तुम्हाला याच्यापेक्षा जास्त मल्टिप्लायर मिळू शकतो, पण त्याच्यासाठी तुम्हाला जागरूक राहायला लागतं. निफ्टी फिफ्टी इंडेक्समध्ये गुंतवला किंवा निफ्टी नेक्स्ट फिफ्टीमध्ये गुंतवला तर obviously you will get similar returns in maybe next twenty years किंवा नेक्स्ट फाईव्ह इयर्समध्ये सुद्धा. शेवटी काय मागायचं असतं, मल्टिप्लायर किंवा C A G R. F डीला किती असतो C A G R? Five point five percent post काय म्हणायचं income tax, post T D S आणि इन्कम टॅक्स. आणि ह्याच्यामध्ये fifteen percent C A G R असतो काय म्हणायचं इंडेक्स निफ्टी फिफ्टीमध्ये आणि सतरा अठरा टक्के असतो स्मॉल कॅपमध्ये. आणि ह्याच्यावर तुम्हाला लाँग टर्म टॅक्स असतो फक्त ट्वेल्व पर्सेंट, म्हणजे तुमचा हा सी ए जी आर फक्त डाऊन होतो by one point two five percent, म्हणजे चौदा टक्के या. आणि इथे तुम्हाला अठरा टक्क्याच्या ऐवजी मे बी सतरा टक्के मिळतात. ओके, आणि शॉर्ट टर्म तर तुम्ही विकणारच नाही आहे, शॉर्ट टर्म विकलं तर ट्वेंटी पर्सेंट आहे टॅक्स, त्याच्यामुळे हा this this will go down to th thirteen percent. Okay, twenty percent तुमची म्हणजे दोन टक्के टॅक्स गेला तरी थर्टीन पर्सेंट तुमचं येतो इयरली. आणि एफ डीला किती आहेत? Five point five percent. बघा तुम्हाला पटतंय का? पटवून द्यायचा प्रयत्न करतोय. आणि ज्यांनी मला फरमाईश केली होती की E M I versus market, okay, तर त्यांच्यासाठी हे इम्पॉर्टंट शीट आहे. आणि बँकांचे तुम्ही जे शेअर म्हणजे काय म्हणायचं, बँकांना जे डबल पैसे देतात त्याच्याऐवजी बँकांचे शेअर घ्या, they will also double in next five years. Okay, कुठली बँक आहे? पब्लिक सेक्टर बँक ऑलरेडी ते पन्नास ते साठ टक्के वाढलेले आहेत, याच्यापुढे ते शंभर टक्के वाढू शकतात. कारण ॲज ऑफ now no बँकांना लोनची आताच ना क्वार्टरली अपडेट आले, मंथली अपडेट आले की प्रत्येकाचं advances have grown by fifteen percent or more आणि डिपॉझिट्स पण ग्रो झालेत फोर्टीन पर्सेंट ऑर मोर. त्यामुळे त्यांना रॉ मटेरियलचे प्रॉब्लेम नाही अजूनही. ओके, अजूनही लोक म्युच्युअल फंडात येत नाहीत, फिक्स डिपॉझिट करतायत, त्याच्यामुळेच फिक्स डिपॉझिट बँकांची वाढत आहेत, त्याच्यामुळे त्यांना रॉ मटेरियल स्वस्तात मिळते आणि ऑब्व्हियसली ते लेंड करतात पुढे. ओके, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढे पाठवा. आणि hope you learn the lessons of life from such videos. Thank you so much. आणि ह्याच्यामध्ये नो नॉनसेन्स डेटा सगळा सांगितला जातो तुम्हाला, आजूबाजूचं काही सांगितलं जात नाही, ते रिलेव्हंट असतं तेच मी तुम्हाला सांगतो. आणि होप तुमच्या डोक्यामध्ये याच्यापासून प्रकाश पडत असेल. तुमच्या मित्रांना पाठवा, तुमच्या मुलांना पाठवा, मुलींना पाठवा की जे आत्ता घर घेण्यासाठी आसुसलेले आहेत त्यांना हा डिफरन्स सांगा. आणि होप they will realise सध्याचं घर चाललं आहे ते बरं चाललं आहे, भाड्याच्या घरात राहतो ते बरं चाललं आहे. तुम्ही आज इथे उद्या तिथे, उगीचच्या उगीच स्वतःचं घर दुसऱ्याला भाड्याने कशाला देता तीन टक्क्याने. ओके, त्याच्यापेक्षा तुम्ही भाड्याच्या घरात राहा आणि चांगले <clears throat> भाड्याचे घर आत्ता प्रचंड प्रमाणात अवेलेबल आहेत. Okay, thank you so much.